सांगाल तर तुम्हाला तिथून डिस्चार्ज भेटतो नवीन वर्षात तुम्हाला एकदा चांगली प्रकृती करून आपण एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या केले आणि मी सांगितलं की फिट होण्याच्या येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना कि मला मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार आणि आज हॉस्पिटल मध्ये पण तुम्ही फलंदाजी केली जी, के जी। म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली सगळी चांगली प्रॅक्टिस केली <laughs> आणि जे के मारले शॉर्ट तुम्हाला माहिती असेल कुठे केलं कुठे गेले चार सात लंबी लंबी विकट भूक मारले म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार नक्की या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी ते भेटी दिल्या बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या काय बोलाल त्यांच्या मी एवढं सांग जे प्रेम ते लोकांनी दाखवलं जे प्रेम मला मी आलंय आणि मी इथे आलो ते तेच नव्हतो आणि मग मुंबईहून इथे आलो पण बायको अजून वाट बघतो नाही आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय नवीन वर्षासाठी काय सांगणार नवीन वर्षासाठी मी सांगेन कि एजॉय नको लोक आणि एन्जॉय करा लाईफ एन्जॉय करा रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन